जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, मनपा प्रशासन, मनपा प्रशासन, मनपा प्रशासन. साहेब, आम्ही फक्त तुमच्याशी चर्चा करतोय. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आयुक्तांचं करायचं काय? अरे या आयुक्तांचं करायचं काय?
आपण बघितलं असेल तर गेल्या दोन दिवसापूर्वी या जळगाव शहरात एक चार वर्षीय बालकाला मोकाट श्वानाच्या हल्ल्यामध्ये आपला जीव गमवावा लागला आहे. गेल्या वर्षभरापासून या जळगाव शहरामध्ये मोकाट श्वानांमुळे जळगावातील नागरिकांना असह्य त्रास होत आहे, वेदना होत आहे. वेळोवेळी हल्ल्यांचे प्रमाण श्वानांकडून नागरिकांवरती वाढलेले आहेत. त्या निमित्ताने या जळगाव शहरामध्ये रस्त्यावर फिरणे देखील कठीण झाले आहे. आत्ताच आम्ही या ठिकाणी आयुक्तांना भेटून त्या संदर्भात ठोस उपाययोजना आणि मोकाट श्वानांवरती प्रतिबंध करण्यासंदर्भात निवेदन देऊन एक प्रतिकात्मक या ठिकाणी श्वासा श्वानांचा या ठिकाणी पुतळे त्यांना भेट दिले. त्यांना या ठिकाणी आमच्या मागण्यांमध्ये जो बालक या ठिकाणी श्वानांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडला आहे त्यांच्या कुटुंबियांना ठोस भरपाई मिळाली पाहिजे. जो अधिकारी यामध्ये सपशेल फेल ठरलेला आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि जर येणाऱ्या दोन दिवसामध्ये मोकाट श्वानांवरती प्रतिबंध घालण्यात जर मनपा प्रशासन अपयशी ठरलं तर या ठिकाणी खरेखुरे श्वान या मनपा प्रशासन इमारतीमध्ये सोडण्यात येतील आणि होणाऱ्या परिणामास या मनपा प्रशासनाचे मुख्य म्हणून या ठिकाणी आयुक्त जबाबदार राहतील अशी आम्ही त्यांना या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट केलेली.